Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
स्वागत आहे आपलं Vishwa 24 News चॅनलमध्ये. जनसंपर्क विभाग, धाराशिव पोलीस. उमरगा पोलिसांनी खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी 24 तासाचे आत केला जेरबंद. दिनांक 23/7/2025 रोजी दुपारी 12 वाजून 30 मिनिटा वाजताच्या सुमारास पोलीस ठाणे उमरगा येथे माहिती मिळाली की पतंगे रोड, उमरगा येथील मोमीन मस्जिदजवळ राहणारी महिला नामे सौमिया रमेश शिंदे, वय 45 वर्षे, ही राहत्या घरी बेडवर मृतावस्थेत पडलेली असून तिच्या गळ्यावर कशाने तरी गळा आवळल्याचे व्रण दिसत आहे. अशी माहिती मिळाल्याने सदर ठिकाणी पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी तात्काळ जाऊन पंचनामा करून मयतेचे प्रेत उपजिल्हा रुग्णालय उमरगा येथे घेऊन जाऊन वैद्यकीय अधिकारी यांच्याकडून प्रेताचे PM करण्यात आले. त्यानंतर चौकशीमध्ये मोमीन मस्जिदजवळील तांत्रिक विश्लेषणावरून आरोपीस घटनास्थळी जाताना पाहणारे प्रत्यक्षदर्शी साक्षीदार यांच्याकडे विचारपूस करून तपास केला असता सदर महिला माया रमेश शिंदे, वय 45 वर्ष, हीच तिचाच प्रियकर माधव पांडुरंग पाचंगे, वय 44 वर्षे, राहणार हिप्परगाराव, तालुका उमरगा, हामून तुतोरी, तालुका उमरगा यांनी अनैतिक संबंधातून तिच्या चारित्र्यावर संशय घेऊन गमजाने गळा आवळून खून केला असल्याचे निष्पन्न झाले. सदर प्रकरणात फिर्यादी नामे रोहिणी दीपक पाटोळे, वय 24 वर्ष, राहणार सईनगर सोसायटी, मांजरी, पुणे, जिल्हा पुणे यांनी दिनांक 14/7/2025 रोजी पोलीस स्टेशन हजर येऊन फिर्यादी जबाब दिल्यावरून पोलीस ठाणे उमरगा गुरण 462/2025, कलम 103/1 भारतीय न्यायसंहिता अन्वये गुन्हा दाखल असून गुन्ह्याचा तपास अश्विनी भोसले, पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन उमरगा हे करीत आहे. तपासा गुन्ह्यातील निष्पन्न आरोपीचा तांत्रिक विश्लेषणाद्वारे शोध घेऊन त्यास पुणे येथून ताब्यात घेऊन दिनांक 24/7/2025 रोजी रात्री अटक करण्यात आली आहे. सदर आरोपीस दिनांक 15/7/2025 रोजी माननीय न्यायालय उमरगा यांचे समक्ष हजर केले असता माननीय न्यायालयाने नमूद आरोपीस दिनांक 18/7/2025 रोजीपर्यंत पोलीस कोठडी मंजूर केला आहे. तपासात आरोपी मयत महिलेचे चारित्र्यावर संशय घेऊन तिच्यामुळेच त्याचे कौटुंबिक जीवन बर्बाद झाल्याचा राग मनात धरून 12/7/2025 रोजी रात्री तिच्या घरी जाऊन गमजाने तिचा गळा आवळून खून केल्याचे निष्पन्न झाले असून सदर गुन्हा घडल्यापासून 24 तासाचे आत आरोपी निष्पन्न करून त्याचा शोध घेऊन त्यास जेरबंद करून उमरगा पोलिसांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोखर व माननीय अपर पोलीस अधीक्षक श्रीमती शफकत आमना व उपविभागीय पोलीस अधिकारी उमरगा श्री सदाशिव शेलार यांचे मार्गदर्शनाखाली उमरगा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री अश्विनी भोसले, सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग कणेरे, पोपनीय गजानन पुजरवाड, पोलीस हवालदार चैतन्य कोनगुलवार, अतुल जाधव, वाल्मिकी कोळी, शिवलिंग घोळसगाव, पोलीस नाईक अनिरुद्ध कवळे यांच्या पथकाने केली आहे. महाराष्ट्र प्रतिनिधी सागर चौगुले, व्हॉइस रेकॉर्डर आफरीन बागवान.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.